मध्ये फक्त आरोप प्रत्यारोप, जनहिताच्या मुद्द्यावर व्यापक चर्चा नाही, शशिकांत शिंदे यांची टीका. संजय निरुपम यांना काँग्रेसची काळजी करण्याची गरज नाही, त्यासाठी काँग्रेस सक्षम आहे. संजय निरुपम यांच्या वक्तव्यावर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची प्रतिक्रिया. ठाणे महानगरपालिकेचा कसलाही करवाढ अथवा दरवाढ नसलेला 66 लाख सिल्कीस सह 5645 कोटीचा अर्थसंकल्प सादर. ठाणे पालिका आयुक्त सौरभ राव यांनी सादर केला अर्थसंकल्प. सर्वोच्च न्यायालयाने धारावी पुनर्विकास प्रकल्प सुरू असल्याच्या बांधकामाला स्थगिती देण्यास नकार. तसेच मुंबई उच्च न्यायालयाने अदानी समूहाच्या बाजूने दिलेला निर्णय देखील पलटण्यास दर्शवला नकार. धुळे जिल्ह्यामध्ये विविध विभागाची वितरणाकडे तब्बल 76 कोटी 11 लाखांची थकबाकी. मार्च अखेर वसुलीचं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी महावितरणाकडून कारवाईची मोहीम सुरू. हिंगोलीच्या जिल्हाधिकाऱ्याकडून पाणी टंचाईबाबतच्या बातमीची दखल. पुढील 2 दिवसात स्थानिकांना पाणी दिलं जाणार, हिंगोलीचे जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांचं आश्वासन. मुंबईतील हॉटेल्स उपगृहात दुकान मालकाने मेनू कार्ड मराठीतच करण्याचा शिवसेने ठाकरे गटाचा आग्रह. ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी हॉटेल्समध्ये जाऊन केली होती मागणी. सोलापूर जिल्हा दूध संघाचे संचालक मंडळ बरखास्त. जिल्हा दूध संघातील आर्थिक अनियमितता आढळून आल्यामुळे संघ बरखास्त. मुंबई भाजपच्या अर्थसंकल्प मोर्चाकडून अबू आझमींनी विरोधात FIR दाखल. कुलाबा पोलीस स्थानकामध्ये मुंबई भाजप अर्थसंकल्प मोर्चाचे अध्यक्ष वसीम खान यांच्याकडून तक्रार दाखल. अबू आझमींनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांना पत्र, जे बोललो ते इतिहासाच्या आधारे बोललो. जामीन विधानसभा अध्यक्षांकडे स्पष्टीकरण, निलंबन मागे घेण्याची मागणी केली.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.